मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील, पुण्यामधून सैनिक समाज पार्टीतर्फे आत्ता होऊ घातलेल्या लोकसभेसाठी उमेदवार म्हणून उभा राहिलेलो आहे. मला नेहमी वाटतं की आपण समाजासाठी आणि देशाचं ऋण फेडण्यासाठी काम करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी गेले 30 वर्ष आम्ही काम करतो. आणि आमचे सगळे भूतपूर्व सैनिक एकत्र येऊन म्हटले, कर्नल साहेब, तुम्ही गेले 30 वर्ष पाणी, पर्यावरण, राष्ट्रीय एकात्मता, भाईचारा याच्यावरती काम करता, तर तुम्ही उभं राहणं गरजेचं आहे, कारण आता काळाची गरज आहे. जसं सैनिकाला काही हादसा झाला तर सैनिकालाच बोलवतात, इव्हन लहान मूल जरी ट्यूबवेलमध्ये पडलं तरी त्याला सैनिकालाच बोलवतात त्याला बाहेर काढायला. तर आता काळाची गरज आहे असं सर्वांचीच इच्छा आहे आणि म्हणून मी पुण्यामधून लोकसभेसाठी उभा आहे. हां, बघा, एकेकाळी आपण विश्वगुरू होतो, आपल्याकडे 90 लाख स्क्वेअर किलोमीटर हा देश होता. आज तुटत तुटत 40 लाख पण नाही राहिला. एकेकाळी 1835मध्ये, मी त्याला लॉर्ड म्हणत नाही, पण मॅकॉले राणीला काय पत्र लिहितो, बोले, ये देश इतना सुंदर है, हर घर दिवाली, हर दिन दिवाली, ये सोने की चिड़िया ये देश है. आणि यहाँ 7.5 लाख गुरुकुल है और गुरुकुलों में 40 विद्याओं का अभ्यास सिखाया जाता है. आणि आत्ता आत्तापर्यंत 1868पर्यंत जगाला माहिती नव्हतं हिऱ्याला पैलू कसे पाडतात किंवा सोन्यावर नक्षीकाम कसं होतं. तर हा देश खऱ्या अर्थाने ग्रेट होता आणि त्याला पुनश्च आपण विश्वगुरू बनवण्यासाठी खरं काम करणं गरजेचं आहे. जे राहिलेलं जे आहे आपल्याकडं आता 30-40 लाख, त्याला सुंदर आणि सुदृढ करणं गरजेचं आहे. आणि मी काय म्हणतो की आज काळाची गरज आहे की आपल्याकडे शेतकऱ्यांना जर पाणी वेळेवर आपण देऊ केलं आणि जर पाणी जर द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त आपल्याकडे जी धरणं आहेत ती धरणं स्वच्छ होणं गरजेचं आहे. थोडासा इतिहास धरणांच्याबद्दल सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं आमच्या प्रेक्षकांना. बघा, ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आज जगामध्ये 65,000 धरणं, त्याच्यातली 22,000 धरणं चीनमध्ये आहेत आणि त्यांनी फार मोठं, सगळ्या जगातलं मोठं धरण बांधलेलं आहे, थ्री गॉर्जेस डॅम, आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे आणि त्याच्यामुळे तो देश प्रगती करतोय. आपल्याकडे 5,000 धरणं आहेत, भाकरा नांगलपासून पेरियार सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. आता आपण पुण्याकडे येऊया. पुण्याचं जे आपलं खडकवासला धरण आहे ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी 1879 साली बांधलं. त्यावेळेला पुण्याची लोकसंख्या जेमतेम 2 लाख, 2.5 लाख, 3 लाख होती आणि ह्या 22 किलोमीटरच्या परिघामध्ये अंदाजे 4 TMC पाणी होतं. आणि आम्ही जेव्हा गेल्या 20 वर्षापासून जे कामाला सुरुवात केली त्यावेळेला फक्त 1.5 TMC पाणी आहे आणि लोकसंख्या झाली 60 लाख. आणि ह्यांचंच आता फोरकास्ट असं आहे की ह्यांना पुण्याला स्मार्ट सिटी बनवायचं आहे. तर स्मार्ट सिटी म्हटल्यानंतर त्यांचं फोरकास्ट असं आहे की पुढच्या 2 वर्षात इथली लोकसंख्या 90 लाख होणार आहे. आणि आपल्याला अर्थशास्त्रामध्ये जे शिकवलं जातं मागणी आणि पुरवठा, तर तुमची मागणी दर तासाला वाढते आणि पुरवठा ऑलमोस्ट संपुष्टात आला आहे. कारण हे 44 किलोमीटरचा जो तलावाचा परिघ आहे त्याच्यात मोठ्या प्रमाणात झाडतोड झालेली आहे, अतिक्रमणं झालेली आहेत आणि सगळं जमिनीत गवत उद्ध्वस्त झालं आहे. त्याच्यामुळं आमच्या अभ्यासांती आम्हाला असं समजलं की दरवर्षी 1 ते 1.5 फूट माती वरून वाहून येते. म्हणजे ज्याला म्हणतो ना आपण जमिनीचं फूल सगळं धरणात येऊन साठलेलं आहे. आणि मार्च महिना जेव्हा सुरू होतो तेव्हा जेव्हा हा 22 किलोमीटरचा जो तलाव आहे तो सगळा नागडा उघडा होतो. तर तिथं मग तुम्हाला 1 एकर, 2 एकर, 5 एकर, 10 एकर, 100 एकर, 200-200 एकराची पठारं जी झालेली आहेत आणि ते म्हणजे ज्याला मी तर काय म्हणतो की ती माती इतकी चांगली आहे, तो गाळ इतका चांगला आहे की मी तर म्हणतो की भाकरीबरोबर लोण्यासारखं मी खाऊ शकतो. तर ही जी माती आहे ह्या मातीचा उपयोग होणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यासाठी मी सरकारला गेले 20 वर्षापासून लिहून लिहून थकलो, पण सरकार झोपं झालेलं आहे की याची जगाने नोंद केली आणि मला स्टॉकहोम म्हणजे स्वीडनमध्ये सुद्धा याचं सादरीकरणासाठी बोलवलं. पण आम्ही पंतप्रधानापासून सगळ्यांना लिहून लिहून थकलो, कुणाला कुणाला त्याच्याबद्दल काळजी नाही. आणि मी काय म्हणतो की जर महाराष्ट्रातली 500 धरणं आपण स्वच्छ केली पुढच्या 3 महिन्यात करू शकतो, कारण लोकसहभागातून करायला पाहिजे. आमचे पंतप्रधान काय म्हणतात की ये खंडप्राय देश है, यहाँ तो सरकार जितना काम करने करेगी, बाकी लोगों का सहभाग चाहिए. आणि त्याचं क्लासिकल उदाहरण असेल तर आमचं जे आहे पुण्यामध्ये आम्ही भूतपूर्व सैनिकांनी जे काम उभं केलेलं आहे आणि आपण सगळ्या पुणेकरांनी जे काम उभं केलेलं आहे, तर हे क्लासिकल उदाहरण आहे. तर महाराष्ट्रातली 500 धरणं पुढच्या 3 महिन्यात, कारण आपल्याकडे विंडो पिरियड फार लहान आहे, मार्च ते 7 जून एवढ्या 3-3.5 महिन्यात आपल्याला हा गाळ काढायचा असतो आणि तदनंतर झाडं लावायची असतात. जर आपण ही 500 धरणं जर स्वच्छ केली लोकसहभागातून, त्याच्यामध्ये शेतकरी डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह होतील. अरे तुमचे 25 ते 30 हजार कोटी युरियाची सबसिडी वाचेल आणि मग तो द्या ना पैसा एज्युकेशन आणि हेल्थला. आता मी इथं हडपसरमध्ये 4 महिन्यापूर्वी मला शाळेत बोलवलं होतं. शाळेत पत्र्याची शाळा, पोरं जमिनीवर अगदी बसलेली मातीमध्ये, शिक्षकांचे पगार नाही झालेले 3-3 महिने, खडू नाही आहेत. अरे आमचे विश्वरत्न बाबासाहेब जर आले जमिनीवर तर ते डोक्याला हात लावतील, म्हणतील अरे तुम्ही नवीन पिढी अशी कशी घडवता रे बाबांनो. मी तर 18-18 तास एका मांडीवर बसून अभ्यास केलेला आहे, या पोरांनी 18 तास नाही 9 तास तरी करता येईल असं काही तुम्ही शिकवता का त्यांना? तर खरं व्यथा आहे या देशाची. तर म्हणून मला काय वाटतं की ह्या देशाचा 1 पॉईंट अजेंडा कुठला असणं गरजेचं आहे. देशातली 5000 धरणं पुढच्या 3 वर्षात स्वच्छ झाली तर हा देश पुन्हा विश्वगुरू बनू शकतो. आता परवा एक जण कोणतरी शाणा म्हणत होता, बरं झालं समृद्धी मार्ग झाले, डबल डेकर रस्ते झाले, अरे ते मॅक्रो प्लॅनिंग करा म्हणे, आमची कंबर तुटायचं वाचलं. मी म्हटलं ते मॅक्रो प्लॅनिंग का, तुम्हाला अजून कुठं चंद्रावरती जायला सेतू बांधायचं तर बांधा. अरे पण आजच्या घटकेला तुम्हाला हे 7 लाख जी खेडी आहेत ती सुंदर आणि सुदृढ करायची आहेत. आज बघा शेतकऱ्यांना प्यायला पाणी नाही आहे. आज सकाळी मला काही साताऱ्यावरून लोकांच्या शेतकऱ्यांचे फोन आले, साहेब आम्हाला प्यायला पाणी नाही, 35 गावामध्ये ड्रम भरून भरून ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊन पाणी पितात. म्हणजे तुम्ही प्यायला पाणी देत नाही, शेतीला पाणी नाही, तुमची 20% पण शेतीला पाणी मिळत नाही, 80%च्या वर कोरडवाहू आहे आणि तुम्ही त्यांना लाईट पण देत नाही. लाईट का देत नाही म्हणजे वीज का देत नाही, तर तुमच्याकडे पॉवर का जनरेट होत नाही, तर धरणामध्ये सगळा गाळच आहे, पाणीच नाही. म्हणजे पाणी नसल्यामुळं पॉवर जनरेट होत नाही आणि पॉवर जनरेट होल्यामुळे शेतकऱ्यांना तुम्ही लाईटच देत नाही. मग रात्री कधी 1 वाजता 1:30 वाजता उगाच तासभर लाईट देता आणि मग काय होतं, तो शेतकरी रानात जातो, ट्यूबवेल ऑन करतो आणि कुठेतरी झाडाखाली झोपतो. आणि इन्व्हेरेबली माझ्याकडे बरेचसे पुरावे आहेत, शेतकऱ्याला साप चावतात, साप चावलेली उदाहरणं माझ्याकडे आहेत. आणि म्हणून मग मी ही नवीन कॉन्सेप्ट काढली की शेतकऱ्याला दोन घरं बांधू शकत नाही तर त्यांना भंगारमध्ये पडलेल्या बसेस, तुमच्या KMT म्हणजे कोल्हापूर म्युन्सिपल ट्रान्सपोर्ट असेल, पुणा म्युन्सिपल, तुमच्याकडे हजारोनी ह्या बसेस खाली पडल्यात, ते द्या ना शेतकऱ्याला, ते स्वच्छ करून तो सुंदर करून ते तर रात्रीचं झोपेल तरी, जोपर्यंत तुमचं पावर येईल तोपर्यंत. आता मला नाही कधी कधी पावर येणार मला माहीत नाही, पण 85% पाणी सगळं बोंबलत समुद्रात वाहून जाते. हे फार दुःख आहे वाटतंय. आणि तुम्ही शेतीप्रधान देश आहे आपला. अरे सगळा देश जर आपण 5000 धरणं स्वच्छ केली तर 2500 नवीन धरणं बांधल्याचा फायदा होईल आणि पूर्ण देश ऑर्गॅनिक फार्मिंगवर.